Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
सौ सुवर्णाताई मोरे यांच्या विशेष आयोजनातून khopoli नगरीत रंगला हळदी कुंकू समारंभ. सण समारंभ म्हटलं तर सर्वत्र हळदी कुंकू समारंभाचे आयोजन होत असते. या हळदी कुंकू समारंभामध्ये स्त्रियांचा आनंद द्विगुणित होतो, त्यांच्या उत्साहाला नवीन उभारी येते. दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष khopoli शहर महिला अध्यक्षा सौ सुवर्णाताई मोरे यांच्या विशेष आयोजनातून प्रभाग क्रमांक तीन khopoli शहरात हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या समारंभास सौ माधवीताई nareshjoshi युवा प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्षा सौ माधवीताई nareshjoshi यांची प्रमुख उपस्थिती होती. यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक महिला प्रतिनिधी सौ जैबुनिसाताई शेख या देखील उपस्थित होत्या. असंख्य महिला भगिनींच्या उपस्थितीत हळदी कुंकू समारंभ संपन्न झाला. Maharashtra Majha, चोवीस तास घडामोडी, khopoli.
बोललेले आहेत की दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला थोडासा वेळ काढायला हवा आहे की जेणेकरून आपल्याला जे रिलॅक्स बोलतो, रिलॅक्स व्हायला थोडंसं आपण मैत्रिणींमध्ये गेलो की रिलॅक्स होतो, बरोबर ना? जीवाभावाची एखादी मैत्रीण भेटली तर आपल्याला किती आनंद होतो. आज तर एवढ्या सगळ्या जमलेल्या आहेत आणि एवढ्या सगळ्यांचे विचार आपल्याला आज भेटणार आहेत, त्याच्यामुळे थोडंसं खरंच खूप आनंद होतोय. खूप दिवसानंतर मी ताईंकडे आली असेल मला वाटतंय. आणि ताईंची आणि माझी ओळख काही जास्तची नाही आहे, पण जेव्हापासून आम्ही भेटलेलो आहोत असं वाटतं की खरंच आम्ही खूप जुन्या मैत्रिणी आहोत असं थोडंसं फील होतं. तसंच जे नातं आहे आपलं सुद्धा टिकावं आणि असंच पुढं जावं एवढीच इच्छा. Thank you.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.